राज्यातील हवामानात पुन्हा बदल होऊ लागलाय. मागील चार ते पाच दिवसांपासून थंडी कमी झाली आहे, तर आता पावसाची शक्यता सुद्धा व्यक्त होतीये. उद्यापासून म्हणजेच पंचवीस डिसेंबरपासून ढगाळ हवामान राहण्याचा अंदाज आहे. सव्वीस ते अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत हलका पाऊस होईल असा अंदाज आहे. हवामान विभागानुसार वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी गारपीट होऊ शकते. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. दक्षिणेतून बाष्पयुक्त वारं राज्यात येणार आहे, त्यामुळे पावसाची स्थिती निर्माण होणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक या जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा अंदाज आहे. अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, अकोला, अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अंदाज आहे. या अवकाळी पावसामुळे शेतातील पिकांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. केळी, द्राक्ष, पपई यांसह भाजीपाल्याचे अवकाळी पावसानं नुकसान होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. त्यामुळे या काळात शेतकऱ्यांनी पिकांची काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. हा होता हॅलो कृषीचा हवामान अंदाज. तुमच्या भागात सध्या काय वातावरण आहे कमेंट करून सर्वांना नक्की सांगा.